आता हळूहळू आपले नेत्र उघडत त्या सगुण साकार रूपाचं दर्शन घेत पुढील मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः वेशं देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्र उद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्य अरिष्टनेमि स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. प्रत्यक्ष अथर्वशीर्षाचं पठण करण्यापूर्वी आपण शांती मंत्र मंगलाचरण केलं. त्यात आपण त्या विघ्नहर्त्या गणरायाला प्रार्थना केली की आमच्या कानाने मंगल तेच ऐकू येऊ दे, डोळ्याने मंगल तेच पाहू दे, वाचेने मंगल उच्चारच होऊ दे आणि या सदृढ शरीराने मंगल असंच कर्म आमच्या हातून घडू दे, आमच्या चित्तात जे जे विचार यावे तेही मंगल असू दे आणि या मांगल्याचं मूर्तिमंत सगुण साकार स्वरूप म्हणजे मंगलमूर्ती गणेश. तर असा मंगलाचरण झालं. आता आपण प्रत्यक्ष अथर्वशीर्षाला आता आपण सुरुवात करूया. आम्ही एक एक श्लोक म्हणू, त्यानंतर आपण सर्वांनी म्हणायचंय. एका सुमधुर, एका लयीत, एका वाक्यात, एका सुरात अथर्वशीर्ष म्हणण्याचा आपण प्रयत्न करूया. कारण ह्या गणेश उत्सवात गणेश उत्सव हा भारताचा गौरव आहे आणि आज कोटी कोटी भक्त श्री गणेशाचं अथर्वशीर्षाचं पठण करून आपलं जीवन धन्य आणि कृतार्थ करत आहेत. तर आपणही त्यात सहभागी व्हावा होऊया आणि आता आनंदाने, प्रेमाने, भक्तीने, श्रद्धेने याचं सगायन करूया. गणपती बाप्पा. हरिओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं.
ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचा नमोशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अव उत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवधरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मय त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानंद द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तिष्ठति सर्वं जगदिदं तैलेमेष्यति सर्वं जगदिदं तै प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं अवस्थात्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मः त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इंद्र त्वं अग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चंद्रमा त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो। गणादिं पुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतर अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत् तव मनुस्वरूपं। गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यम रूपम् अनुस्वारान्तरूपम् बिंदुरुत्तररूपम् नादसन्धानं सहिता संधिः शैषा गणेश विद्याः गणकृषिः नृच्युत गायत्री छंदः गणपतीर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। एकदंतं चतुर्हस्तं पाशमंकुशधारिणं रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः पूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः। गणपती बाप्पा मंगलमूर्ती।